बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र धारणखेडा, अगदी लामणगाव जवळच्याच असलेल्या शिवना नदीच्या तीरावर वसलेलं हे महंत गुरुवर्य नारायणानंदजी सरस्वती जे मठाधिपती आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि यांच्या आमा प्रयत्नामधून या ठिकाणी हे मिनी मढी ज्याला आपण म्हणतो भाविकांसाठी या ठिकाणी हे चैतन्य कानिफनाथांचं स्वयंभू मूर्ती असल्यामुळं हे एक जाज्वल्य आणि जागृत देवस्थान मानलं जातं. तर या ठिकाणी आता 2025चं 12वं म्हणजे 12 वर्ष होम हवन जे चालतं या उपक्रमाला आता 12 वर्ष होत आहेत, ज्याला सप्ताह म्हणतो आपण आणि त्या माध्यमातून Shivmahapuran कथेचं सुद्धा आयोजन असतं. आपण नेमकं एकंदरीत काय प्रोग्राम असतो, कशा पद्धतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम होतो, जाणून घेऊया या आश्रमाचे मठाधिपती महंत गुरुवर्य नारायणानंदजी सरस्वती यांच्याकडून. काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन असतं?
सर्वप्रथम सर्वांना जय शंभूनारायण, अलख निरंजन आदेश. नियोजन रंगपंचमी यात्रा निमित्त जसं मढीनगरीमध्ये यात्रा भरते तशी गेली 12 वर्षापासून या ठिकाणी यात्रा भरते आणि अनेक साधू संत या ठिकाणी, त्याचबरोबर अनेक भाविक म्हणजे जसं हजारोनं भाविक या ठिकाणी यात्रेला हजेरी लावतात आणि गेले 12 वर्षापासून अनेक याग या ठिकाणी झालेले. हा 12वा याग आपण बघू शकतो. इकडं आपण याग यज्ञसुद्धा आपण मांडणूक झालेली आहे आणि आता या ठिकाणी नवकुंडात्मक विश्वशांती धर्मसंस्कार सोहळा विष्णू याग यज्ञ, जनाच्या कल्याणासाठी हा याग हा यज्ञ आपण या ठिकाणी होऊ घालतोय आणि तो कानिफनाथ बाबा संपूर्ण चांगल्या शक्तीने या ठिकाणी पूर्ण करून घेतात. हे गेले 12 वर्षापासूनचा अनुभव आहे. असं सुंदर या ठिकाणी विष्णू याग, त्याचबरोबर Shivmahapuran कथा, त्याचबरोबर रक्तदान शिबिर आणि त्याचबरोबर असं जसं म्हणता येईल का पत्रकार शिबिर, <laughs> अनेक पत्रकार या ठिकाणी हजेरी लावतात आणि गेले
अनेक महाराष्ट्रातले नामांकित साधू संत या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार असल्याचं तुम्ही मागं सांगितलं होतं. तर नेमकं कुठले कुठले साधू संत महंत या कार्यक्रमाला येण्याची शक्यता आहे?
सांगायचं जर झालं तर आमचे गुरुवर्य गणेशानंदजी सरस्वती आनंद आखाड्याचे सचिव आहेत, तेही या ठिकाणी येतात. गुरुबंधू आमचे गुरुवर्य गिरिजानंदजी सरस्वती तेही येत आहे. झाशीचे महाराज येऊ लागले, जे राष्ट्रीय महामंत्री अग्नि आखाड्याचे आहेत. आव्हान आखाड्याचे दादू महाराज डॉक्टर म्हणून इंदोरला आणि त्याचबरोबर उज्जैनला, त्याचबरोबर मोठा असं शनी भक्त ते आहेत, तेही येऊ लागले. आणि आपले देवगड संस्थानचे मठाधिपती भास्करगिरी महाराजचे जे सध्याचे उत्तराधिकारी प्रकाशनंदजी गिरी, त्याचबरोबर रामगडावरले योगी दादा गुरु, असे अनेक संत महंत या ठिकाणी दररोज वेगवेगळ्या पद्धतीनं आपण बघू शकतो. इथं मंदिर हे कानिफनाथ बाबाचं देवस्थान आहे आणि मिनी मढी आपण या ठिकाणी केलेली आहे आणि असा हा सुंदर प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे.
7 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये अन्नछत्र पण सुरू असणार आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीनं भाविक इथे योगदान देत असतात?
गेले 12 वर्षापासून भाविकांनी खूप मोठंच योगदानाचं, योगाचा वाटा, जो दानाचा वाटा जो म्हटला जाईल तो भाविकांचाच आहे खऱ्या अर्थाने. आणि हे सर्व भाविक करून घेत आहे, आम्ही निमित्त मात्र आहे. आणि याचं सर्व श्रेय आमच्या नाथ भक्तांनाच आहे. गेले 12 वर्षापासून एक तपपूर्ती आमची यावर्षी होती, आता होऊ घातलेली आहे.
स्वयंभू मूर्ती आहे तिथं, तर त्याबद्दल काय सांगाल?
तर आपण बघू शकता आता स्वयं चैतन्य कानिफनाथ, ज्यांना नाथो के नाथ आणि सर्व नाथामध्ये आगळं वेगळं ज्याचं स्थान आहे, आपण बघू शकतो तुमच्या कॅमेऱ्यामधून का ते प्रबुद्ध नारायण गुरु कानिफारे कार्यासी यश दे गुरु कानिफारे. बाबांचं जीवन खूप आगळं वेगळं आहे आणि 12.5 पंथ या ठिकाणी बाबांना 12.5 पगड जातीला समूहाला एकत्रित करून एक मढी निर्माण केली, ज्याला आपण मढी म्हणतो. गाव मढी नाही, ती एक जाज्वल्य मढी ज्याला आपण म्हणतो की अनेक समुदाय या ठिकाणी एकत्रित केले, अनेक पंथांना एकत्रित केलं, असे प्रबुद्ध नारायण कानिफनाथ बाबा आहे. आणि या कानिफनाथांनी जसं गुरुवर्य गोरखनाथजी महाराज जे आहेत, जे गिरनार पर्वतवर ज्यांची भव्य दिव्य स्फूर्ती जाणल्या जाते, जे दत्तांच्या सानिध्यामध्ये गोरखनाथ राहिले, परंतु त्यांनी हिंदू धर्म कार्यासाठी, सनातन वैद्यकीय धर्मासाठी काम केलं. परंतु बाबा प्रबुद्ध नारायण असे आहे की त्यांनी 12 पगड जातीला एकत्र केलं आणि 12 पगड जातीची एक मढी निर्माण केली. असं सुंदर जीवन बाबांचं राजे ताटामध्ये ज्याला आपण म्हटलं जातं की सुवर्ण मुद्रिका करणी बोटी मुद्रिका कुलती, सुवर्ण गुंफित रुद्राक्षाची माळ गळा रुजती, सुवर्ण मंडित पायी खडावा कुबडी सोन्याची, ज्यांची कुबडी फावडी सोन्याची असे कानिफनाथ महाराज आहे. राजवैभवी, राजयोगी, महायोगी, महातपस्वी. त्याचबरोबर जसं आपण आता या कल्पतटू तटवृक्षाखाली उभं आहे, जसं ही छाया आणि छाव देतं, तसं बाबांनी सर्वांवर प्रेम आणि प्रेम आणि प्रेमच केलेलं आहे.
एक दोन तीन वृक्षांबद्दल विचारावंसं वाटतं. तुम्ही Shivmahapuran कथेच्या माध्यमातून नेहमी आवर्जून सांगत असतात. Shivmahapuran कथा आपल्या अनेक ठिकाणी झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी त्याच्यावर तुम्ही समस्या सांगत असतात. तर 7 दिवसामध्ये तुम्ही अनेक गोष्टी भाविकांना सांगत असतात. प्रामुख्यानं वृक्ष जर म्हटलं तर पिंपळ असेल, वटवृक्ष असेल, औदुंबर असेल, हे देवाला का प्रिय आहे? ज्याबरोबर बेलही आलंय.
सर्वप्रथम 33 कोटी देव आम्ही बघितले नाही, पण 33 कोटी वनस्पती आपल्या या भारतभूमीवर आहे आणि ही वनस्पती म्हणजे साक्षात भगवंत आहे. जसं आता हे कल्पतरू तटवृक्ष पिंपळाला म्हटलं गेलं, हृदयविकाराचे अनेक रोग या ठिकाणी दूर होतात. पण याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. पिपळाच्या पानावरच हृदय दिलेलं आहे आणि याची जर वनस्पतीचा जर काढा पिलो किंवा त्याची भुकटी खाल्ली तर अनेक रोगाचा विनाश होतो. जसं बेलाचा काढा घेतल्यानं मनुष्याचा खोकला दूर होतो, त्याचबरोबर त्याच्या जीवनातले अनेक आजार बरे होतात. तसं हे वृक्ष आहे, याच्या छायेत बी कृपाच आहे आणि त्याच्याबरोबर सेवन केल्यावर बी कृपाच आहे. जसं मग तुम्ही आता वडवृक्ष म्हटले तर या वडवृक्षामध्ये बी अशी एक जीवनसत्व आहे की पूर्वी लोक कणिक त्याच्यामध्ये भाजायचे आणि ते पूर्वीच्या काळातले लोक ते उकडलेलं कणिक त्या पानामध्ये अगदी गोड लागायचं. पण त्याचं लॉजिक होतं महाराज, कल्पतरू तटवृक्षी जो कोणी बैसला कोण त्याचे सांगा, कारण जो गुरु आहे तो तो सदैव त्या छायेखाली असतो. म्हणून गुरुला खूप महत्त्व आहे, म्हणून झाडांना खूप महत्त्व आहे.
एक 12 वर्ष होत आहेत तुमच्या तपपूर्तीला, 12 वर्षांपासून यज्ञ या ठिकाणी होत असतात. यज्ञाचा नेमकं काय फायदा आहे? कारण समाज यज्ञाबद्दल अनेक ठिकाणी जर बघितलं आपण तर अनभिज्ञ आहेत, त्याबद्दल त्यांना कल्पना नाही आहे.
तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की यज्ञात भवती अन्नदान हा यज्ञात भवती प्रजन्य हा. यज्ञ केल्यानं अन्नदान घडतं, अन्नदान घडल्यानं प्रजन्य चांगला पडतो. आणि त्या यज्ञाचं माध्यम असे खूप संकट येत असतात. जसं आपण शनी यागाला बघितलं, शनी याग करताना पुरे 7 दिवस सारखा पाऊस आला आला गेला गेला, आला आला गेला गेला, भाविकांची खूप हाल झाले. पण त्या माध्यमातून भाविकाचं कल्याणही झालं. यज्ञात भवती प्रजन्य हा इथं आहे बरेच जण सांगणारे, अनुभव खूप मोठा जाज्वल्य आहे. परंतु खूप संकट येतात ते फार घरापासून तर शेवटच्या रोडच्या टोकापर्यंत.
यावर्षी विष्णू महायाग करतायत तुम्ही, भगवान विष्णू महायाग, तर काय संकल्पना आहे नेमकं हा यज्ञ?
गेले अनेक म्हणजे 11 याग या ठिकाणी भव्य दिव्य झाले. 108 कुंडात्मक विश्वशांती रुद्रयाग झाला, 9 कुंडात्मक महाचंडी याग झाला, अनेक दत्तयाग झाला, रुद्रयाग झाला, भरपूर याग झाले. परंतु या सर्वांचं माध्यम मागच्या वर्षी जनकल्याण शिवयाग यज्ञ आपण केला, महालक्ष्मी याग केला. आता हा विष्णू याग संपूर्ण देवी देवताचं रक्षण करणारा भगवान विष्णू आहे. पालनहार बाबा असल्यामुळं आपण हा विष्णू याग करतो की जेणेकरून पुनश्च यज्ञ चांगल्या प्रकारे प्रज्वलित जर झाले तर पर्जन्य चांगला पडेल. पर्जन्य चांगला पडला तर भाविकांना त्याच्यापासून ऑटोमॅटिक अन्नदानाची अन्नाची निर्मिती होईल.
शेवटचा महत्त्वाचा विषय, Shivmahapuran कथा आपण सांगत असतात.
जनरली असं बघितल्यानंतर तुमच्याकडे बघून असं वाटत नाही की इतकी चांगली कथा तुम्ही सांगाल, परंतु ज्यावेळेला कथा सुरू होते, तर आम्ही बऱ्याचशा कथा तुमच्या अटेंड केल्या आहेत, लाईव्ह केल्या आहेत बिंदास भक्तीच्या माध्यमातून, तर प्रत्येक वेळेला नवनवीन सुचतं कसं नेमकं आणि भाविकांचं लक्ष वेधलं जातं कसं?
गेले 2009 पासून प्रबुद्ध नारायण कानिफनाथ बाबांची कृपा झालेली आहे. मनुष्याच्या देखाव्यावर किंवा दिखण्यावर काही नसतं प्रवीण भाऊ. भगवंताची कृपा जर झाली ना, करील काय ते नोहे महाराज मज पामराई काय तोर पण पायीची वान पायी भरी, या उक्तीप्रमाणे जगद्गुरू सांगतात की बाबा रे, हे सर्व काही त्याच्या हातात आहे आणि जोपर्यंत स्टेजवर जात नाही आम्हालाही माहीत राहत नाही आज कोणता अध्याय घ्यायचा आहे. पण एकदा तिथं गेलं का कानिफनाथ बाबाचा जणू काही शरीरात संचारच होतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि मी तर म्हणाल माझे प्रबुद्ध नारायण कानिफनाथ बाबा 24 घंटे नवे नवे, तर एक क्षणही माझ्यापासून बाजूला नाही आहे.
सद्गुरू चैतन्य कानिफनाथ भगवान की जय.
आणि त्या योगानं मग तो अगदी कार्यक्रम सहज होतो. आता तो कसा होतो ते तुम्ही सांगू शकता, मी नाही सांगू शकत का चांगला होतो का वांगला होतो. पण स्टेज लोक जाऊस तर मलाही खरंच प्रवीण भाऊ काही माहीत नाही राहत. आणि <clears throat> गीतामध्ये, भागवतामध्ये एक वर्णन आलेलं आहे. भागवतामध्ये सांगितलं जातं, कर्णाद्वारे युवा पारे भगवान पारदर्शकम. भगवान हा पारदर्शक आहे आणि त्याच्यावर सोपलं का ऑटोमॅटिक सगळं काही सॉल्व होतं. पण याच्यासाठी अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहाश्रितम प्राणापान समायुक्तम पंचामन्यम चतुर्विधम. तो भगवंत सगळं काही करून घेणार आहे. जसं आपण आता थोड्या वेळ उन्हात उभं राहिलो, आपले ओठ ऑटोमॅटिक सुकले, कारण त्याच्यातली जी काही पाण्याची जी शक्ती आहे ती उष्णता ऑटोमॅटिक कमी होणार, शोषून घेणार. मग आता छावमध्ये तर ओठ एकदम ओल्लेगच होते, उन्हात आपण उभं राहिलो तर ते ऑटोमॅटिक सुकले गेले. म्हणून भगवंतावर सोपलं का आपलं जीवन ऑटोमॅटिक सगळं चालतं. हे नाथबाबा करून घेतात, एवढं आपण सांगू शकतो.
या ठिकाणी आपल्यासोबत महंत नारायणानंदजी सरस्वती होते आणि आता रविवारपासून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होते, तर सांगत्याच्या कार्यक्रमाला सुद्धा एक भव्यता असणार आहे. 7 दिवस Shivmahapuran कथा असणार आहेत आणि या ठिकाणची आख्यायिका काय आहे ती अगदी थोडक्यात आपण बिंदासच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, नाथ संप्रदाय आणि बिंदास भक्ती याबरोबरच आपल्याला आलेला अनुभव, गुरुवर्य महंत नारायणानंदजी सरस्वती महाराजांचा अनुभव, या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच आणि कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण बिंदास भक्ती या चॅनलवरून आपल्याला पाहता येणार आहे. धन्यवाद.